शेतीचा जर विषय निघाला तर शेती ही माझा एवढा आवडीचा विषय आहे की आल्यानंतर टेंगशे सरांची माझी चर्चा चालली होती, छानपैकी गप्पा टप्पा सुरू होत्या. आणि शेतीचा मला इंटरेस्ट असल्यामुळं, माझ्या कवितेचा विषय शेतीच असल्यामुळं, शेती सोडून आयुष्यभर मी दुसऱ्या कुठल्याच विषयावर कधीच कविता न केल्यामुळं शेती हा माझा वीक पॉईंट आहे. तर आपण वाटतं की बा मी शेतीवर लिहितो, तर माझ्या आधी कुणी कुणी शेतीवर लिहिलंय, काय काय आहे, शेतीचा विकास कसा झाला, शेतीची प्रगती कशी झाली, मुळामध्ये शेती कशी होती, शेती होती का नव्हती. आणि हे पंचवीस वर्षापूर्वी शरद जोशी ज्यांनी एवढं मोठं आंदोलन केलं शेतकऱ्यांचं, त्यांनी मला एक दिवस सांगितलं की इंद्रजीत, तुम्ही ह्या गोष्टींचा शोध घ्या. ते मोठ्या आंदोलनाचे नेते होते, चोवीस तास आंदोलनात बिझी असत, लाखोचे लोक त्यांच्या पाठीमागे जायचे. मला वेळ नाही म्हणाले, पण तुम्ही शेतीचा इतिहास शोधा. आणि मग मी शेतीचा इतिहास शोधला तर अनेक गोष्टी लक्षात आल्या. आणि तिथपासून ते शाश्वत शेतीपर्यंत, म्हणजे आज आपल्याला शाश्वत शेतीची म्हणतो आपण, ही शाश्वत शेती ही पूर्ण निसर्गाधारित शेती अशीच कल्पना आहे बहुतेक. आणि एकेकाळी शेती तशीच होती. मग ही शेती आज बिघडली का? तर आपल्याला जास्त उत्पन्न काढायचं होतं म्हणून आपण त्याच्यामध्ये रसायनं टाकली, त्याच्यामध्ये एंड्रिन टाकलं, आणि आज आपल्याला ते नको वाटतंय, आपल्याला ते बाहेर काढायचे, पुन्हा पूर्वपदावर ती शेती न्यायची. हा शेतीचा इतिहास शोधू लागलो ना आपण, तर हा पाच हजार वर्षापेक्षा जास्तीचा आहे. म्हणजे मुळामध्ये माणूस फलशोधक होता. लाखो वर्ष किंवा कोट्यावधी वर्ष तो फलशोधक होता. माणूस म्हणजे वानरच होता, झाडावर राहायचा आणि झाडावरची फळं खायचा, फळावर तो जगायचा. वानर आजही फळावरच जगतात, ती मांसाहारी नाहीये. हळूहळू माणूस झाडावरून खाली आला, दोन पायावर उभा राहिला आणि मग त्याला हवी तितकी फळं मिळेनाशी झाली. मग पोट भरायचं काहीतरी साधन पाहिजे म्हणून त्यानं मांसाहार सुरू केला. पक्षी प्राणी मारून खायला सुरुवात केली. ही शिकारीची अवस्था माणसाची, फलशोधनाची अवस्था. कोट्यावधी वर्ष माणूस राहिला, त्याच्यानंतर शिकारी अवस्थेत लाखो वर्ष माणूस राहिला आणि पाच हजार वर्षापूर्वी शेतीचा शोध लागला. पाच हजार वर्षापूर्वी तो कसा लागला तो सांगितला जातो, स्त्रियांनी लावला म्हणून, पुरुष शिकारीच होते. आणि मग तसा लिखित स्वरूपाचा इतिहास वेदांपासून आपल्याला पाहायला मिळतो. आणि वेदांचं जास्तीत जास्त आयुष्य किती आहे तर पाच हजार वर्षापूर्वी वेद हे पाच हजार वर्षापूर्वी निर्माण झाले. मग वेदाआधी शेती होती का? तर होती. वेदाआधीच्या शेतीचा शोध कसा घ्यायचा, कारण त्याच्या आधीचे काही पुरावेच उपलब्ध नाही, वेदाआधी काही निर्माणच झालेलं नाही. तरीही एक प्राच्य विद्या पंडित शरद पाटील नावाचे महाराष्ट्रात जन्माला आले आणि त्यांनी वेदामधूनच वेदाच्या आधीच्या शेतीचा शोध घेतला.
त्याच्यासाठी तरी फार डोकं रवावं लागलं, शब्दांचे चिकित्सक अर्थ काढावे लागले आणि त्यांनी आधीच्या शेतीचा शोध लावला. वेदा आधीची जी शेती होती ती केवळ आणि केवळ स्त्रियांची शेती होती, केवळ स्त्रियांची शेती होती. शेतीशिवाय दुसरं काहीही, म्हणजे स्त्रियाशिवाय शेतीमध्ये कुणीही येत नसे. इतकंच काय, तर शेतीला पुरुषांनी स्पर्श जरी केला तरी शेती जळते अशी त्या काळात कल्पना होती. त्याच्यामुळं शेतात प्रवेशच नव्हता, निषिद्ध होता पुरुष. पण पुरुष शेतात नेला जायचा, बाया न्यायच्या पुरुषाला शेतामध्ये. कशासाठी? तर पुरुष मेध नावाचा यज्ञ केला जायचा, शेती जास्त पिकावी, शेती सुफलित व्हावी म्हणून. त्या यज्ञामध्ये आज आपण जसा बकरा कापतो, कोंबडं कापतो, तसा स्त्रिया पुरुष कापायच्या. त्याला पुरुष मेध नावाचा तो विधी होता. म्हणजे शेतीच्या सुरुवातीच्या काळामध्ये पुरुष हा त्या काळात बळीचा बकरा होता. स्त्रिया शेतात घेऊन जायच्या पुरुषाला आणि त्या चरा चरा कापायच्या पुरुषाला आणि पुरुषाचा बळी द्यायचा, त्याचं रक्त शिंपडायच्या शेतामध्ये आणि मग ते शेत पिकतं असं म्हटलं जायचं. आणि दुसरा एक विधी होता मुक्त लिंग लिंगाचार म्हणून, उन्मुक्त लिंगाचार म्हणून तो एक विधी होता, तो शेतीसाठी केला जायचा. ही वेदा आधीची शेती होती. ही शेती फक्त गाळात केली जायची. नदीच्या काठी जो गाळ जमा झालेला आहे त्या गाळामध्ये हातानं सहज बिया पेरल्या जायच्या. शेतीची कुठलीच साधन नव्हती. जे साधन आहे त्याचा उल्लेख जो आहे ना, स ला फ ला य हे तीन अक्षर जोडल्यानंतर फेर असा जो उच्चार होतो, या नावाची एक वस्तू होती शेती करण्यासाठी. स ला फ ला य तीन एकमेकाला जोडायचे, त्याचा जो उच्चार होईल तो उच्चार, ते एक साधन होतं. तेवढी फक्त एक काडीसारखी वस्तू होती, ती गाळामध्ये टोचून बाया बी पेरायच्या आणि त्याच्यातून शेती करायच्या. कामापेक्षा जास्त उत्पन्न जर झालं तर ते जाळून टाकलं जायचं, शिल्लक ठेवलं जायचं नाही. वस्तूचा साठा करणे हा प्रकार त्या काळामध्ये नव्हता. अतिरिक्त उत्पादन हा प्रकार त्यामध्ये नव्हता. व्यापार हा प्रकार त्यामध्ये नव्हता. फक्त लागेल तेवढं पिकवायचं आणि जास्त पिकलं चुकून तर ते जाळून टाकायचं आणि निघालेलं उत्पन्न सगळ्यांनी सारखं वाटून घ्यायचं. अशी त्या काळातली वेदा आधीची शेती होती. वेदाच्या काळामध्ये शेती जी होती ना, त्या वेदाच्या काळामधल्या शेतीला फार महत्व नव्हतं. कारण वेद काळामध्ये पशुपालनाला जास्त महत्व होतं वेद काळामध्ये. त्याच्यानंतर महाभारत काळामध्ये पशुपालनाला शेतीला सारखंच महत्व होतं आणि त्याच्यानंतर शेतीला जास्त महत्व आलं, पशुपालनाचं महत्व कमी झालं. असे ते तीन युग सांगितले जातात. त्याच्यामुळे राजांची नावं सुद्धा सर त्या काळामध्ये बदललेली आहेत. ज्या काळामध्ये गाईला जास्त महत्व होतं सुरुवातीच्या काळात, वेद काळामध्ये सगळं जीवन गायीवर आधारित होतं. त्या काळामध्ये जो राजा होता त्या राजाला काय म्हणायचे माहितीये? त्या राजाला गोपती म्हणायचे. गोपती म्हणजे गायींचा मालक. राजा हा गायीचा मालक समजला जायचा.
त्याच्यानंतर ज्या काळामध्ये जमिनीचं महत्व वाढलं आणि गायींचं महत्व कमी झालं, त्या काळामध्ये राजाला भूपती म्हटलं जात होतं, भूपती म्हटलं जात होतं. आणि पुढे लोकसंख्या वाढली, माणसं वाढली, गायींपेक्षाही शेतीपेक्षाही माणसं वाढली, तेव्हा प्रजापती असं राजाला म्हटलं जात होतं. त्याच्यामुळे राजाची ही जी नावं बदलली ही अर्थ आर्थिक कारणासाठी किंवा त्या त्या काळातल्या महत्व कशाला होतं, गाईला महत्व होतं त्या काळात गोपती, भूमीला महत्व होतं त्या काळात भूपती, प्रजेला महत्व होतं त्या काळात प्रजापती, असे ते स्तर आहेत त्या काळामधल्या शेतीचे. त्यामुळं शेतीचा हा सगळा इतिहास मी माझ्या इंटरेस्टसाठी शोधलेला आहे. आणि शोध शेती संस्कृतीचा नावाचं पाचशे पानांचं माझं पुस्तकच येत आहे एक पाच सहा महिन्यामध्ये. त्यामुळं मी कितीही बोलू शकेल या विषयावर, एकेका काळामधली शेती घेतली तर तासन तास मी बोलू शकेल. टेंगशे सर म्हणाले की आमच्या इथे एक बंद पडलेली व्याख्यानमाला आम्हाला सुरू करायची आणि सलग तिन्ही व्याख्यानं तुलाच द्यायची. म्हटलं ही तिन्ही व्याख्यानं दीड दीड तासाची एका या शेती विषयावर मी देणार आहे. तो त्या काळामध्ये मी सगळं मांडेल. शेतीसाठी सगळ्यात चांगला काळ कोणता होता इतिहासामध्ये? तर सगळ्यात चांगला काळ हा बुद्धाचा काळ होता. महाभारत काळामध्ये शेतीविषयक राजाचा जो दृष्टिकोन होता महाभारत काळामध्ये तो फार इंटरेस्टिंग होता. म्हणजे राजानं प्रजेला, शेतकऱ्यांना मदत करावी या बाजूचे राजे त्या काळामध्ये होते. जर आपण शिवाजी महाराजांचं सर हे पाहिलं, आज्ञापत्रे, शिवाजी महाराजांची आज्ञापत्रे आपण पाहिली तर त्या आज्ञापत्रामध्ये प्रजेला काय काय राजानं मदत करायला सांगितली हे जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की आज्ञापत्र लिहिणाऱ्या रामचंद्र पंत अमात्यांनी नक्कीच महाभारताचा अभ्यास केला असला पाहिजे. कारण रामचंद्र पंत अमात्यांनी आज्ञापत्रामध्ये शिवाजी महाराजांच्या शेतीसाठी म्हणून ज्या उपकारक आज्ञा सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या आज्ञा आपल्याला महाभारतामध्ये पाहायला मिळतात. आणि इतिहासामध्ये शेतीसाठी सगळ्यात चांगला काळ कोणाचा होता तर बुद्धाचा काळ होता. बुद्ध धर्माचा जो काळ होता तो शेतीसाठी सगळ्यात चांगला काळ होता. त्याचं कारण असं की त्या काळामध्ये शेतीचं उत्पन्न दहा पट वाढलं. कशामुळे हा काळ सगळ्यात चांगला होता बुद्धाचा काळ? तर त्या काळामध्ये जे दोन धर्म निर्माण झाले, एक जैन आणि दुसरा बुद्ध. जैन धर्म हा शेतीमध्ये पावलोपावली हिंसा आहे म्हणून शेतीतून बाहेर पडला. जैन धर्मीयांनी शेती सोडली, त्याच्यामुळे जैन धर्म तेव्हापासून शेतीतून बाहेर पडला, कारण पावलोपावली हिंसा आहे आणि जैन धर्म अत्यंत हिंसावादी आहे, त्यामुळे तो शेतीतून बाहेर पडला. पण त्याच काळामध्ये बुद्ध धर्म हा गावागावात गेला, शेतीमध्ये गेला आणि त्यांनी नवी गावं वसवायला सांगितली. त्या काळामध्ये जो सम्राट अशोक होता त्या अशोकानं शेतीसाठी खूप उपकारक गोष्टी केल्या, धरणं बांधली. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आधीच्या काळात यज्ञासाठी पशूंची जी हत्या होत होती ती पशूंची हत्या बंद झाली. ती पशूंची हत्या बंद झाल्यामुळं शेतीसाठी कसण्यासाठी पशु पशुधन ज्याला म्हणतो आपण ते भरपूर वापरायला मिळू लागलं. दुसरी गोष्ट, त्या काळामध्ये बिहारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोखंडांच्या भट्ट्यांचा शोध लागला, लोखंड उत्पन्न झालं आणि त्या लोखंडाचा शस्त्राच्या ऐवजी, कारण युद्धबंदी झाली होती, अशोकाने युद्धबंदी केली होती, त्यामुळे त्याची शस्त्र तयार करण्याच्या ऐवजी शेतीची साधनं तयार करण्यात येऊ लागली. अशा अनेक कारणानं बुद्ध काळामध्ये शेतीचा विकास झाला. आधीच्या पेक्षा दहापट शेती विकसित झाली. त्यानंतरच्या वेगवेगळ्या काळात प्रत्येक काळाविषयी सविस्तर बोलता येण्यासारखं आहे.